हे सभामंडप असेल, इथला रस्ता असेल, कुठली पाण्याची टाकी असेल, कुठले पाठीमागचा डेपो असेल, म्हणजे अजून काम गटर लाईन असेल, काय असेल, हे का आता सगळं काय दिलंय ते फक्त मामांनी आणि आबांनीच दिलेलं आहे इथे. दुसरं काय कोणीही काहीही दिलेलं नाही. आता गेल्या वर्षी आम्ही म्हणलं होतं मामाला वॉल कंपाऊंडला पैसे द्या, मामा त्यावेळेस काहीच बोललं नव्हतं. सगळ्यांना वाटलं की मामा आता पैसे देतात का नाही देतात. सगळेजण परत म्हणले दुसऱ्या दिवशी मामा काहीच बोलले नाही. पण परिस्थिती अशी झाली की आम्हाला बी कळलं नाही. ज्या वेळेस कॉम्प्लेक्स छापून दिले त्यावेळेस 20 लाख रुपये मामाने टाकलेले होते. म्हणजे माणूस कसा पाहिजे काम करणारा, की बोलायचं नाही पण केल्यावर करून दाखवायचं, अशी एक मामाची ख्याती आहे इंदापूर तालुक्यामध्ये. त्याबद्दल सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. आता ही उरलेली काम आहे ते आता बी आम्ही बोलत नाही, काय ते आता तुम्हीच पूर्ण करावे हीच अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद. यानंतर आपल्या सर्वांशी संवाद साधत आपले लाडके मामा, हात वरती जोरदार टाळी आपल्या मामांसाठी.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज खंडोबा यात्रा उत्सवाच्या निमित्तानं आज आपण सर्वजण उपस्थित आहोत आणि उपस्थितामध्ये आज मला आमच्या लाडक्या बहिणींचं प्रमाण जास्त दिसतंय. शेवटी आता लाडक्या बहिणींचं महत्व इतकं जास्त आहे, आता ते फेडायचं कुठं? त्यामुळं आज सगळ्या लाडक्या बहिणी, बंधू, आदरणीय दादा, आता मी सगळ्यांची नावं घेत नाही, डॉक्टर, आता मी बाबा, आपल्या पक्षाचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, आज हा बोरी गावामध्ये मोठ्या आनंदाचा हा एक उत्सव असतो. दीपावलीला कधी कुणी एखादी घरची मुलगी, बहीण कधी एखाद्या माहेर येणार नाही, परंतु आजच्या यात्रेच्या निमित्तानं बोरी गावामध्ये आपण सर्वजण आज इथं एकत्र नेहमी येतात आणि एकत्र येऊन आपल्या भावाच्या घरी, माहेराच्या घरी, सासरच्या घरी हा यात्रा उत्सव आपण सगळेजण मोठ्या उत्साहानं साजरा करतो. आज आपण आताच आपल्या सरपंचांनी, माजी सरपंचांनी आपल्या सगळ्यांना माहिती सांगितली. तुम्हा सर्वांना माहित आहे की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं माझ्यासारखा कार्यकर्ता या तालुक्यामध्ये आमदार म्हणून काम करतो. आमदार म्हणून काम करीत असताना तुम्हाला मगाशी आता सांगितलं, आपल्या बापूसाहेबांनी सांगितलं की की काम करण्याची माझी पद्धत वेगळी आहे. कुठेतरी जाहिरात करायची आणि हे देऊ ते देऊ म्हणण्यापेक्षा आज तुम्ही बघता हा मंदिर परिसर हा एक वेगळ्या प्रकारचा इथं असणारे आपल्याला सुविधा. पूर्वी या भागामध्ये काय होतं, पूर्वी या मंदिरामध्ये काय होतं आणि आता आपल्याला काय काय बदल दिसतोय हे शेवटी खंडोबा देवालाच आपल्या माहिती आहे. त्यामुळे शेवटी मगाशी त्यांनी सांगितलं की मामाने काम केलं, आबाने काम केलं, आम्ही काम केलं म्हणजे काय उपकार केले नाहीत. अरे बोरी गावाने आमच्यावरती इतकं उपकार केले, इतकं प्रेम केलंय. या बोरी गावाचा उपकार आम्ही आमच्या आयुष्यात नाही कधी आम्ही विसरू शकणार नाही, या गावाला कधी विसरू शकणार नाही. एवढे उपकार, एवढं प्रेम या गावाचं आमच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती आहे. शेवटी जबाबदारी आहे खंडोबाच्या रूपानं, माझ्या बिरोबाच्या रूपानं माझ्यासारखा कार्यकर्ता पूर्वी राज्यमंत्री म्हणून काम करत होतो, आज कॅबिनेट मंत्री म्हणून मला संधी आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी दिलेली आहे. शेवटी कुठली मिळालेली संधी ही काय रुबाब करण्यासाठी नसते किंवा इथं पुढं पुढं करून किंवा गाड्या करण्यासाठी नसते. या संधीच्या माध्यमातून लोकांना किती त्याचा उपयोग होतो, आपल्या लोकांना किती उपयोग होतो याचं हे पाहायचं असतं. आणि शेवटी मला ही संधी तालुक्यात मिळाली जरी राज्यात मिळाली असली, शेवटी ठीक आहे मी राज्याचा मंत्री आहे, राज्याचा जरी असलो तरी मी शेवटी तालुका इंदापूर तालुका माझा आहे आणि बोरी गाव तर हे माझ्या जीवाभावाचं गाव आहे. या गावासाठी आणि या परिसरासाठी नागेश बापूसाहेब तुम्ही फक्त सांगा, जेवढं आपण मी म्हणणार नाही की तुम्हाला सगळं देता येईल, पण जेवढं देत ते पाठीमागं पण न सांगता दिलेलं आहे. अजूनही भविष्यामध्ये आपण शेवटी खंडेरायाच्या कृपेनं, बिरोबाच्या कृपेनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक आशीर्वाद असल्यामुळं एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न भविष्यामध्ये आपण सगळेजण करतोय. आणि शेवटी जे काय आज आपल्या सगळ्यांना मिळालंय हे आपल्या देवाच्या आशीर्वादाने मिळालंय. तर निश्चित प्रकारे हा आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य, तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा, शेवटी एकटा माणूस काय करू शकत नाही, त्याला सगळ्यांचा जर पाठिंबा असला, सगळ्यांचा आशीर्वाद असला तर तो माणूस चांगल्या प्रकारचं काम करतो. आणि तुम्ही सर्वांनी मला शिकवलंय काम कसं करायचं, लोकांना मदत कशी करायची, लोकांना कसं सहकार्य करायचं, हे बंधूंना तुम्ही सर्वांची शिकवण असल्यामुळं निश्चित प्रकारे भविष्यामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता एक प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करील आणि जो वाटा मिळेल, जो विकासाचा वाटा मिळेल, त्या वाट्यामध्ये बोरी गावाचा सिंहाचा सहभाग वाटा असेल, हे पण आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो. आणि आता अधिक न बोलता आज अजून पलीकडे पण आपल्याला माहिती आहे लग्न सोहळा आहे, त्यामुळे सगळे आज इथं बहिणी हजर आहेत. तुमच्या सगळ्यांचा चेहऱ्यावरचा एक पाहिल्यानंतर मी तुम्हाला सगळ्या बहिणींना सांगतो, बंद होणार नाही.
म्हणजे तुम्हाला लगेच कळलं. फक्त एवढंच करा, बंद होणार नाही. जे तुम्हाला मिळतंय ते तुमच्यापाशीच ठेवा. म्हणजे बँकेत चेक करा, नाही ही लोक तुम्हाला आलेलं पण कळायचं नाही आणि गेलेलं पण कळायचं नाही. त्यामुळे आज हा खूप चांगला आनंदाचा कार्यक्रम आहे. मी यात्रेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मनापासून मी तुम्ही पण सांगितलं नाही, तुम्हाला न सांगता तुम्हाला आपण भविष्यात सगळ्याच म्हणजे आज इथं मला माहित आहे, म्हणजे तुम्ही सर्वांनी ज्या काही गोष्टी तुम्ही सांगचाल त्या भविष्यामध्ये आपण देण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा एका चांगल्या कार्यक्रमाला या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं आपण सगळेजण उपस्थित राहिला. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो, या यात्रेच्या निमित्तानं शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. काकाने हा विवाह सोहळा सुरू करावा.
सर्वकल्याण परशुरामन हस्त.